हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचे विस्तारीकरण व सौंदर्यीकरण Kamptee शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात 10 एप्रिल रोजी सायंकाळी एक भव्य सोहळा आयोजित करण्यात आला. या सोहळ्यात महाराष्ट्राचे महसूल मंत्री, नागपूर व अमरावती जिल्हा पालकमंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते स्मारकाचे लोकार्पण करण्यात आले. स्मारकाच्या विस्तारीकरणामुळे आजच्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणादायी कार्याची जाणीव होईल. या क्षणी उपस्थित असलेल्या अनेक मान्यवरांनी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पार्पण करून महाआरती अदा केली. या समारंभात माजी आमदार टेकचंद सावरकर, प्रांत सहसंपर्क प्रमुख राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संपर्क प्रमुख अरविंद कुकडे, युवा चेतना मंचाचे राष्ट्रीय सचिव दत्ता शिर्के, माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल निधान आणि अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक श्री शिवनित्य पूजन समिती व श्रीमंत योगी स्मारक समिती युवा चेतना मंचातर्फे करण्यात आले होते. उपस्थित नेत्यांनी या स्मारकाच्या विस्तारावर आपल्या भावना व्यक्त केल्या. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या इतिहासाचा अभिमान असलेले नायक आहेत. त्यांच्या कार्यामुळे महाराष्ट्राचे वैभव वाढले आहे, असे यावेळी उद्गार काढण्यात आले. स्मारकाच्या लोकार्पणानंतर उपस्थित सर्व मान्यवर म्हणाले, हे स्मारक केवळ एक ऐतिहासिक प्रतीक नव्हे, तर आधुनिक काळातील तरुणांसाठी प्रेरणास्त्रोत बनेल. महसूल मंत्री बावनकुळे म्हणाले, देशातील मोदी सरकार आणि राज्यातील महायुती सरकार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेने व संकल्पनांवर काम करत आहे, ज्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची गूज वाढवली आहे. सोबतच स्मारकाच्या विस्तारीकरणामुळे महाराष्ट्राचा महत्त्वपूर्ण इतिहास आणि छत्रपती शिवाजी महाराजांची कथा नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्यात मदत होईल.
आज बघा, या देशामध्ये ज्या पद्धतीनं आपलं सरकार काम करत आहे, माननीय प्रधानमंत्री मोदीजी काम करताय. आज मोदीजींनी संकल्प केला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्यावर त्यांची प्रेरणा घेऊन हा जगातला सर्वोत्तम देश व्हावा, जगातला विकसित देश निर्माण व्हावा आणि जगातला विकसित देश आणि जगातील विकसित देश निर्माण व्हायचा असेल तर ते एकच राज्य होतं. एक होतं रामराज्य आणि दुसरं होतं छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्य, ज्यातनं प्रेरणा घेऊन विकसित भारत होऊ शकतो, विकसित भारताचा संकल्प होऊ शकतो. 140 कोटी भारतीयाला आपण सुखी समृद्ध ठेवू शकतो. या दोनच प्रेरणा देशामध्ये आहे, एक प्रभू रामचंद्राचं रामराज्य आणि छत्रपती शिवाजी महाराजाचं त्या ठिकाणी संपूर्ण या ठिकाणी संपूर्ण इतिहास हाच आपल्याला आपल्या देश
Kamptee शहरातील हे स्मारक आता एक भव्य शौर्य स्मारक बनणार आहे, जे शिवाजी महाराजांच्या कार्याची आठवण कायम ठेवेल. या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता मुकेश चकोले, प्राध्यापक पराग सपाटे, हितेश बावनकुळे, आकाश भोगे, अनिल गांडाईत, अक्षय खोपे, अल्केश लांजेवार आणि शिवनित्य समिती व श्रीमंत योगी स्मारक समिती आणि युवा चेतना मंचचे सदस्य व महिला सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. नितीन रावेकर, News Live 18.
आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल 90 टक्क्यांनी कमी करा. आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन. आमचा पत्ता आहे मोदी नंबर 1, राम मंदिर रोड, Kamthi. Mobile number 7875751810.